जय जिजाऊ, जय शिवराय मित्रांनो. हे आपल्याला जे गोदावरी नदीला महापूर आलेला आहे, इथं सर्व शेतकरी बांधवांनी हे आपल्या बांधवांसाठी पाठवलेले आहे. हे बघा तुम्ही, हे गोटा जो बोललं जातं बिबा गोटा जो असन, हे पहा एक गावामध्ये ठेवलेले किडे नाही लागासाठी. त्याच्यानंतर भरपूर हा चिटकी हे ते बघा तुम्ही.
हे चेटकी लागू नये म्हणून ठेवले जातो. तर आपल्या घरचा साठवलेला आपल्या कणगीतला गहू कशा प्रकारे शेतकऱ्यांनी या ठिकाणी दिलेला आहे तो यावरून आपल्याला समजतंय.
हां हम्म
तर एक शेतकरी म्हणून शेतकऱ्याची मदत करायची म्हणून प्रत्येक शेतकऱ्यांनी ह्या काम करायला पाहिजे. जे काही धोपटे हे भाऊ धोपटेश्वरचा गहू आहे ना, धोपटेश्वर, तर धोपटेश्वर गावकरी मंडळींनी जे काही गहू प्रत्येक घरातून प्रत्येक शेतकऱ्यांनी जे आणून दिलेले आहेत त्याच्यामध्ये लिंबाचा पाला असेल, त्याच्यामध्ये गोटे सुद्धा आपल्याला आढळून आले, जेणेकरून त्या त्या ज्या कशाच्या
काड्याच्या पेटीच्या काड्या आहेत पुन्हा, का आपलं काड्याच्या पेटीमधल्या काड्या,
काड्याच पेटीमधल्या काड्या जेणे की सो सोन सोनकिडे लागू नये.
हा बरोबर.
तर मित्र हे महत्त्वाची गोष्ट आहे की आपल्या खाण्यातला खाणं आणि आपल्या घासातला घास ज्यावेळेस दिला जातो त्यावेळेस ती एक समाज बनत असतो. आणि तशाच प्रकारे ही जी टीम आहे, एका जणांनी डबा आणल्यानंतर सगळे जेवायला बसणं ही सुद्धा एक चांगली मोठी टीम आहे. युवा संघर्ष समिती घनसावंगी एक जीवाने पूर्ण काम करताना आपल्याला या ठिकाणी दिसते आणि प्रत्येकाने हे काम करणं हे आपलं स्वतःचं कर्तव्य म्हणून या ठिकाणी सांभाळलेलं आहे. तर ज्या गावकऱ्यांनी हे गहू पाठवले त्यांचे मी फार फार धन्यवाद मानतो. एवढे जपलेले गहू त्यांनी या शेतकऱ्यांना मदत स्वरूपामध्ये या ठिकाणी दिलेले आहेत.
भाऊ याच्यात टाकायचं राहिलं का? झालं का? टाकायचं राहिलं?
तर गोदावरीमध्ये जे काही तीन लाख क्युसेस पाणी सोडलं आणि घरादाराने ज्या ठिकाणी शेतकऱ्यांचे पाणी गेलं त्यांचे सगळे दाळदाना भिजला आणि ते विस्थापित झाले, त्या शेतकऱ्यांना मदत म्हणून मोठ्या प्रमाणावर मदत या ठिकाणी युवा सर संघर्ष समिती घनसावंगी यांच्या वतीने वितरण कर केले जात आहे.
हा कमी झालं. टाका याच्यात. दाणे दाणे पे लिखा है खाने वाले का नाम.
आणि तुळजाभवानी ट्रस्ट रांजणी असेल, त्यानंतर लोकशक्ती मुंबई असेल, हे सर्व जे काम जे काही धान्य पाठवलेलं आहे पैसे स्वरूपात कोणीही काम या ठिकाणी मोबदला घेत नाही किंवा पैसे स्वरूपात मदतही कोणी स्वीकारत नाही.
अरे अरे गोण्या सोडून द्या.
या ठिकाणी फक्त धान्य स्वरूपामध्ये या ठिकाणी जे धान्य असेल, त्यानंतर या स्वरूपामध्ये तेल असेल, साबण असेल, या स्वरूपात स्वीकारले जाते आणि ते वितरण केले जाते.
अरे बुवा ऐका ना ना
तर अशाच प्रकारे आपण अशाच प्रकारे आपण प्रत्येक शेतकऱ्यांनी आपल्या शेतकऱ्यांसाठी काय मदत जी करता येईल ते आपण पाहिलं पाहिजे आणि अडचणीत सापडलेल्या शेतकऱ्यांना हे कुठेतरी दिलासा देण्याचं काम आपलं आपल्या तुमच्या मार्फत झालं पाहिजे ही आपणास विनंती करतो.
नंतर खाऊ आम्ही जर तुम्ही दमले की आम्ही सुरुवात होऊ आता. ते टाकायचं डायरेक्ट किती किती
आणि युवा संघर्ष समिती घनसावंगी सर्व टीम हे आहेत आणि यानंतर वितरित करणारी वेगवेगळी टीम आहे, त्या सर्वांचे मी आपल्या सर्वांच्या वतीने धन्यवाद मानतो.
अरे गोण्या सोडा रे. अरे आओ भाऊसाहेब, भाऊसाहेब तेवढ्या गोण्या सोडा.
फार एक दैविक काम शेतकऱ्यांसाठी ही सर्व मंडळी करत आहे. जय जवान जय किसान, सर्वांना रामराम.
लागंबर कटर अर्ध इथे.